हो, म्हणजे मला असं झालं की अ- अगं बाई, एवढं काही करते का मी, असं झालं मला की कारण ते हा माझा स्वभाव आहे की या पद्धतीनं वागणं किंवा प्रत्येक आपल्या को आर्टिस्टला समजून घेणं किंवा त्याला समजावून सांगणं हा तर माझा स्वभाव आहे. पण असं समोरच्याला वाटतंय का आपल्याबद्दल की इतकं छान, तर मग मला जरा असं झालं थोडंसं, हां, थोडंसं झालं.
<laughs> एक्सपिरियन्स नाही, तो त्यांचा मोठेपणा आहे, ते सांगतायत. मी तर शिकतोच आहे अजून, मी अजूनही हेच म्हणतो आणि नेहमी शिकत राहीन आणि प्रयत्न करत राहीन. मला एक मोठा योगायोग असं सांगायचं तर जेव्हा माझी अनाऊन्समेंट झाली पदार्पण अभिनय वेर्डे, तेव्हा इंस्टाग्रामवरती आम्हाला एक रील दिसली. त्याच्यामध्ये माझे वडील बोलत होते की प्रत्येक नवीन कलाकारांनी थिएटर हे केलंच पाहिजे, कारण त्याच्यानी जे शिस्त लागते, त्यांनी जे तुम्ही तयार होता ते तुम्हाला दुसऱ्या कुठल्या माध्यमातून मिळणार नाही. आणि मला खूप अनेक लोकांनी सांगितलेलं आहे, कारण प्रत्येक नाटक तुम्हाला खऱ्या अर्थाने ॲज अन ॲक्टर तुम्ही कोण आहात त्याची जाणीव तुम्हाला करून देतं. कारण प्रत्येक प्रयोगाला असं होऊ शकतं की अरे हे चुकतंय, ते चुकतंय, ते फाईन करणं, ते पॉलिशिंग करणं, ते फिनिशिंग करणं, ते सगळं तुमच्या हातात असतं. त्यामुळे नाटक मला खूप अनेक वर्षांपासून करायचं होतं. मी अनेक वेळा अनेक दिग्दर्शकांना सांगितलं होतं की मला तुमच्यासोबत नाटक करायचं आहे करायचं आहे, पण असं सांगून होत नाही, स्क्रिप्ट पण असावी लागते. योगायोगाने क्षितिज सरांकडे ती होती आणि त्यांनी माझा विचार केला, त्या स्क्रिप्टनी मला निवडलं आणि मला एवढी मोठी संधी मिळाली. यासाठी मी अतिशय सगळ्याच सग युनिवर्सचा आणि सगळ्याच सगळ्याच माझ्या कलाकारांचा, माझ्या दिग्दर्शकांचा आणि माझ्या निर्मात्यांचा खूप आभारी आहे. आणि चांगलं चांगली पहिली स्टेप आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे. माझे मित्र, माझा मित्रपरिवार तर माझी, मी एकांकिका करायचो शाळे शाळेमध्ये, तेव्हा ते मला पहिला सिनेमा केला, त्याच्यानंतर सतत माझे मित्र म्हणायचे अरे नाटक कर रे, नाटक कर. तर कुठेतरी त्यांना पण खूप आनंद होतो की मी नाटक करतोय, माझ्या घरच्यांना पण खूप आनंद होतो मी नाटक करतोय, आणि प्रेक्षकांनाही तितकाच होईल याची खात्री आहे. मी पहिल्यांदा आलो, मी लंडन you केवरून दहा दिवस झाले होते, शरीर ॲडजस्ट करत होतं अजूनपर्यंत, अजूनही पाच वाजता झोप यायची आणि बारा वाजता डोळे उघडायचे. तर क्षितिज सरांचा मिस कॉल दिसला पटकन आणि तसाच मी त्यांचा फोन केला, म्हणलं हां सर. तर ते बोलले अरे मी एक नवीन काहीतरी करतोय, एप्रिल मे कसा प्लेस्ड आहेस? म्हणलं त्यांचा फोन आला असेल तर मग मी काहीच घेतलेलं नाही आहे एप्रिल मेमध्ये. आणि मग त्यांना भेटायला गेलो, मी आणि पुष्कर सर होतो तिकडे, आणि आम्हाला त्यांनी नाटक अख्खं नरेट केलं. त्यावेळेला नेहमी आपण प्रत्येक नरेशनला कान उघडे ठेवून असतो, यावेळेला मी डोळे उघडे ठेवून होतो, कारण नाटक अख्खं डोळ्यासमोर दिसत होतं मला, ते अख्खं व्हिज्यु व्हिज्युअलायझेशन आपोआप होत होतं. त्याचबरोबर गाणे गाणी त्यांनी ऑलरेडी स्क्रिप्टमध्ये लिहिली होती, हे मी पहिल्यांदा बघितलं. सो ती एक्साइटमेंट तिकडेच खूप जागृत झाली. पहिल्या मीटिंगला गेलो होतो तिकडेच पहिल्यांदा डायरेक्ट स्क्रिप्ट हातात आली आणि वाच बोलले, सो तिकडे वाचायला मिळालं. तर ती ते कुठेतरी किती डिफिकल्ट असणार आहे हे सगळं तेव्हा कल्पना नव्हती, तेव्हा फक्त एक्साइटमेंट होती. एक्साइटमेंट तशीच राहिली, ती जाणीवसुद्धा झाली आणि त्याबरोबर कामसुद्धा तसंच चालू झालं. त्यामुळे पहिला दिवस अजूनही लक्षात आहे. आणि ती जी आता नाटक ओपन होणार आहे आणि काही दिवसांपूर्वी विचार करत होतो की यार हे दोन महिने कसे गेले कळलं नाही आणि आयुष्यभर लक्षात राहतील.
हो, खरंच कळलं नाही मला.
कारण पार्लं विलेपार्लेमध्ये आम्ही नाटकाची सुरुवात केली आणि माझी माझं कॉलेज विलेपार्लेमध्ये, जिथे मी एकांकिकाची सुरुवात केली. सतीश राजवाडे यांना माझ्या पहिल्या सिनेमासाठी मी पार्ल्यात भेटलो होतो, इथेच ईस्टमध्ये, आणि पहिल्या नाटकाची सुरुवातसुद्धा मी पार्ल्यात करतो आहे. त्यामुळे कुठेतरी खूप एक कनेक्शन आहे आणि चांगलं सगळं लागून आलेलं आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, बरं वाटतंय.
माझ्यात बदल झालाय तो विजिबल आहे. <laughs> खरं तर बदललं काहीच नाही. मी तीच राहिले जी नाटक वेडी होते तेव्हाही, आणि आताही मी तशीच आहे. तेव्हाही मी शिकतच होते, आताही मी शिकते, कारण माणूस कधीच परिपूर्ण होत नसतो. पण हां, अनुभव मात्र वाढला आहे आता नाटकाविषयीचा. एक थोडासा वैचारिक ठहराव आला आहे, त्यामुळे तो तेवढा बदल तर नक्की आहे. बाकी नाटक येणार म्हणूनची धडधड, टेन्शन, चिडचिड करणं, हे का नाही आहे, ते का नाही आहे, हे सगळं तसंच आहे. काहीही माझ्यात बदललेलं नाही. न नाट म्हणजे विंगेत उभं राहून कसं होणार आता, आता तुम्हाला डान्स दाखवलं तेव्हाही इतकं टेन्शन आलं होतं की बापरे, पहिल्यांदा आता आपण सगळ्यांसमोर परफॉर्म करणार, कसं होणार, हे सगळं तेच आहे. बदललं जर काय असेल ना तर जसं मी म्हटलं तसं की थोडा विचारात थोडीशी परिपक्वता यायला लागली असं मला वाटतंय. आणि आपण आपण जे काही देऊ प्रेक्षकांना त्यात काहीतरी सांगण्यासारखं असावं असं. म्हणजे अर्थात तुम्ही बघितल्यावर सगळी माझी आत्ता आत्तापर्यंतची नाटकं आणि सिनेमे वगैरे बघितले तर तुम्हाला हे पटेल मी जे म्हणते ते, काहीतरी त्यात नवीन नक्की असतं माझ्याकडून. सो तेवढा बदल मात्र झाला आहे. अय्या, असं असेल तर खूप मस्त मज्जा. तुला मी सांगू का, मी परवाच तू तुलाच बोलत होते ना मी,
डोळ्यात डोळे घालून नाही घालू.
हां, अगं मी नाटक करताना मी ऑडियन्समध्ये बघूच शकत नाही. मी ऑडियन्समधल्या अंधारात थ्रू बघत असते, कारण मला जर असं नजरेत नजर गेली ना तर मी ब्लँक होईन अशी मला भीती वाटते. म्हणजे आपल्याकडे काही कलाकार असे असतात की स्टेजवर सीन चालू असताना ऑडियन्समध्ये बघतात वगैरे. मला ते एकतर ते आवडत नाही आणि दुसरं मला ते जमत नाही. तर म्हणजे आत्ता मला खरं तर ती जबाबदारी आहे की ऑडियन्सबरोबर इंटरॅक्ट करायची, मुलांशी बोलायची, मुलांना स्टेजवर बोलवायची, अशी सगळी जबाबदारी आहे. तर मलाच खरं तर टेन्शन आहे की हे मला जमेल ना, होईल ना तर मुलांची, की मी ब्लँक होईन मुलं काही बोलली तर, असं मी आहे त्या टेन्शनमध्ये.
असं जर होत असेल तू म्हणतेस तसं की छान इंटरॅक्ट केलं तर बरं आहे.
मी एक गोष्ट ह्याच्यामध्ये ॲड करतो.
हां
मला ना नेहमी नेहमी असं वाटतं, जी मोठे कलाकार असतात ना, ते कधी कधी अशा काही गोष्टी करून जातात जे त्यांना रिअलाईज होत नाहीत ते करून गेलेले आहेत. कारण ते रंगभूमीवरचं, त्या कलेवरचं प्रेम इतकं असतं की ज्या क्षणी त्यांनी तो पाय ठेवला, ज्या क्षणी त्या प्रेक्षकांच्या समोर आले, ते मग डिस्कनेक्ट होतात या बाकीच्या गोष्टींपासून.
हां हां
आणि तसंच निर्मिती मावशीचं आता आहे की ती ज्या एनर्जीने आता नाचली, मला वाटायला लागलं की अरे बापरे, आपली कमी पडते की काय, आपण अकरा वर्षाचे आहोत, मला तिला मॅच करायचं आहे. पण ती पण ती पण ती ती तेच सांगतो, ते इव्हन क्षितिज सर म्हणतात एकदा पायाला लाकूड लागलं की मग त्यांना ते वेगळ्या टँजंटवरती असतात. सो मला पण त्या टँजंटवरती पोचायचं आहे कुठे ना कुठेतरी. सो I think तो तिचा ग्रेटनेस आहे की ते प्रेम आहे त्या कलेवरती तिचं, की ते करू शकते खूप इझिली आणि तिला पण ते रिअलाईज होत नाही की तुम्हाला वाटलं की ती तू तुमच्याकडे बघून बघून तिला नाही वाटलं.
हां नाही, कारण अगं ते नाटकातलं आहे आता, म्हणजे ए त्याला जाऊ दे का, ए सांगा ना जाऊ दे, हे आहे, वा छान आहे, मस्त.
It is her love, nothing else. Yes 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 yes.
हा, वाढला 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 आता. आपण कसं म्हणतो ना की एखादा सिनेमा असतो त्याच्यात सगळं आहे, सब कुछ है इसमें, डान्स है, गाना है, फायटिंग है, कॉमेडी है, इमोशन्स है, सब कुछ है. या नाटकात तसं सब कुछ आहे. आणि उलट हिंदीपेक्षा आमच्या नाटकात तर मॅजिक पण आहे. तर त्यामुळे सगळ्या गोष्टी आणि सगळे एलिमेंट्स मुलांना आवडतील असे आहेत आणि मुलांना शिकवतील असेही आहेत. सो म्हणून ते आम्ही परिपूर्ण पॅकेज म्हणतोय. म्हणजे नुसतंच मजा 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 असं नाही आहे आणि नुसतंच शिकवतो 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 असं काही नाही आहे. जसं मस्त ब्लेंड आहे आणि तो खूप गोष्टी एकत्र आल्याने एक छान एक आपण गुलदस्ता आपण बुके करतो ना खूप वेगवेगळ्या छान फुलांचा, तसा तो झालेला आहे आणि तुमच्या भेटीला घेऊन येतोय आम्ही.
नाटक करताना आम्हाला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. नाटकामधनं तुम्हाला चांगल्या अनुभवांची जाणीवसुद्धा होणार आहे. सो आमचं नाटक अनुभवायला विसरू नका, तीस एप्रिलपासून तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये.